आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंबाचे लिलाव मे गुरुदत्त ट्रेडिंग कंपनी, मे गुरुदत्त ट्रेडिंग कंपनी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये डाळिंबाचे लिलाव पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या शेतमालाच्या बाजारभावाची माहिती भेटली पाहिजे. धन्यवाद. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
चला 1000 रुपये, 1000, 1100, 1200 रुपये, 1300, 1400, 1500, 1600 रुपये, 1700, 1800 रुपये, 1900, 2000, 2100, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2600, 2700, 2800, 3000 रुपये, 3100, 3200 रुपये, 3200, 3300, 3400 रुपये, 3500, 3600 रुपये, 3700, 3800 रुपये, 3900, 4000 रुपये, 4100, 4200, 4300 रुपये, 4400, 4500 रुपये, 4600, 4700, 4800 रुपये, पुढे 5000 रुपये, 5000 रुपये, 51 रुपये, 5100 रुपये, 5200, 5300 रुपये, 5400, 5500 रुपये, 5500, 5600 रुपये, 5700 रुपये, 5800 रुपये, 5800 रुपये, पुढे 6000 रुपये, 6011 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 6021 रुपये, 6021 रुपये, 1000, 1100, 1200, 1300, 2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2300, 2400, 2500, 2600 रुपये, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3100, 3200 रुपये, 3300, 3400, 3500 रुपये, 3600, 3700 रुपये, 3800, 3900, 4000 रुपये, 4000 रुपये, 4100, 4200 रुपये, 4300, 4400, 4500 रुपये, 4500 रुपये, 4551 रुपये, 4551 रुपये, 4551 रुपये, 1500, 1600, 1700, 1800, 1900, 2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2200, 2300 रुपये, 2400, 2500 रुपये, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3100 रुपये, 3100, 3200 रुपये, 3200, 3300 रुपये, 3300, 3400, 3500 रुपये, 3500 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 3600 रुपये, 3611 रुपये, 3611 रुपये, 1100, 1200, 1300 रुपये, 1400, 1500, 1600 रुपये, 1700, 1800 रुपये, 1900, 2000 रुपये, 2000, 2100, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2451 रुपये, 2500 रुपये, 2511, 21, 21, 41 रुपये, 51 रुपये, पुढे 2600 रुपये, 2651 रुपये, 2651 रुपये, 2700 रुपये, 2751 रुपये, 2751 रुपये, 1000 रुपये, 1100, 1200 रुपये, 1300, 1400 रुपये, 1500, 1600 रुपये, 1700, 1800, 1900, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 51 रुपये, 2100 रुपये, 2151 रुपये, 2200 रुपये, 2251 रुपये, 2251 रुपये, 2251 रुपये, पुरे 2300 रुपये. बोला. 1000 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 1100, 1200 रुपये, 1251, 1300 रुपये, 1351 रुपये, 1400 रुपये, 1451 रुपये, 1451, 1500, 1600 रुपये, 1700 रुपये, 1751 रुपये, 1800 रुपये, 1900, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 11, 21, 31, 41, 51 रुपये, 2051 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2111 रुपये, 21 रुपये, 31, 41, 51 रुपये, 2151 रुपये, पुरे 2200 रुपये. 500, 600, 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 851, 900 रुपये, 900 रुपये, 11, 21, 31, 41 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, पुरे 1000 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, पुरे 1200 रुपये, 1200 रुपये, 1211 रुपये, 1211 रुपये, 1211 रुपये.